शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करणार आहे. ती म्हणजेच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची केवायसी झाली असेल अशा शेतकऱ्यांना डायरेक्ट थेट लाभ दोन लाखांपर्यंत कर्जमाफीचा मिळणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान मिळाले नाही असे शेतकरी सुद्धा पन्नास हजार प्रोत्साहन अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषदेच्या बैठकीत सांगितले. राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस पर्यंत या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत बावन्न लाख पासष्ट हजार रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये तीनशे एकोणऐंशी लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस आणि चोवीससाठी तसेच दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीन लाख एकोणऐंशी हजार इतके निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव सुद्धा शासनाच्या विचाराधीन होत आहे. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस आणि चोवीससाठी दोन हजार तेवीस आणि चोवीससाठी हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीन लाख एकोणऐंशी हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिकार पत्रकार परिषदेमध्ये मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच रुपये दोन लाख पासष्ट हजार.